नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. आयपीएल 2025च्या पहिल्याच सामन्यात मुंबई इंडियन्सला मोठा धक्का बसणार आहे. संघाचा कर्णधार हार्दिक पांड्याला निलंबित करण्यात आला असून तो 23 मार्चला चेन्नई सुपर किंग्स विरुद्धच्या पहिल्या सामन्यात खेळू शकणार नाहीये. आयपीएलच्या नियमानुसार एका हंगामात संघाने 3 वेळा षटकांची आवश्यक गती राखली नाही तर कर्णधारावर एका सामन्याची बंदी घालण्यात येते. 2024च्या हंगामात मुंबई इंडियन्सकडून हे उल्लंघन झालं होतं, त्यामुळे हार्दिकवर कारवाई झाली होती. हार्दिकच्या अनुपस्थितीत सूर्यकुमार यादव मुंबई इंडियन्सचे नेतृत्व करण्याची शक्यता आहे. सूर्यकुमार सध्या भारतीय T20 संघाचा कर्णधारही आहे. मागील हंगामात मुंबई इंडियन्ससाठी खराब कामगिरी झाली होती, जिथे संघाने 14 पैकी फक्त 4 सामने जिंकले आणि गुणतालिकेत तळाला राहिला. तसेच हार्दिकला चाहत्यांच्या टीकेलाही सामोरं जावं लागलं होतं. त्यामुळे 2025च्या हंगामात मुंबई इंडियन्स कशी पुनरागमन करते याकडे आता सर्वांचं लक्ष असेल. अशाच अपडेटसाठी आमच्या संध्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.